तर चला मग माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस खूप चांगला मस्त असा तुमचा जाऊ दे, स्वामींच्या कृपेने अजून खूप छान असा जाऊ दे. तर माझं मस्त चाललं आहे, तुमचं कसं चाललं आहे ते नक्की कमेंट करून सांगू शकता. तर चला मग आत्ता मॉर्निंग झालेली आहे, त्यामुळे आजचा व्लॉग हा सकाळपासूनचा आहे. तर सकाळी नाश्त्यासाठी म्हणून रवा आणि दही हे मिक्स करून थोडंसं पाणी टाकून मिक्स केलेलं आहे. एक वाटी रवा किंवा 1.5 वाटी आणि म्हणजे एक वाटी दही किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तुमच्याकडे तर त्यातही चालते. असं काय एवढं नाही की परफेक्टच पाहिजे म्हणून. तर मी परत अजून थोडंसं ॲड करून घेतला होता, कमी होतं आहे म्हणून. म्हणून आता हे झालेलं आहे, झाकून ठेवते. आता ह्या सर्व भाज्या आहेत त्या मी कट करून त्यात टाकणार आहे. मग तुम्हाला यात काही दुसऱ्या भाज्या पाहिजे असतील तर त्याही मी ॲड करू शकता. ज्या कडक असतील त्या थोड्याशा काय करत जा की बॉईल करून घेत जा बस. ह्या सर्व जेवढ्या भाज्या दाखवल्या होत्या तेवढं सगळं मी आता भाज्या सर्व यात टाकलेल्या आहेत. हे सगळं मिश्रण मी एकजीव करणार आहे. आणि आपल्या ज्या मसाल्याच्या डब्यात वगैरे काही असतात, कुठले कोणते कोणते मसाले तुम्ही रेग्युलर यूज करता, तसं तुम्हाला त्याची टेस्ट थोडीशी आवडते रेग्युलर मसाल्याची, आणि दुसरा कोणता तरी वेगळा मसाला वापरला तर त्याची टेस्ट थोडीशी एवढी खास वाटत नाही. तर हे सगळं त्यामुळे तो मसाल्याचा डब्बा ओपन करायचा आहे आणि त्या मसाल्याच्या डब्यातलं मसाले आपल्याला यात टाकायचे आहेत. मग ते तुमच्या आवडीनुसारसुद्धा असू शकतं. असं काही नाही की जेवढे मी टाकले तेवढेच तुम्हाला टाकायचे आहेत, असं काहीच नाही आहे. कमी जास्त होतं, माणूस आहे, मी तुम्हाला सांगण्यात कमी जास्त होते, तुम्हीसुद्धा करण्यात कमी जास्त होऊ शकतं, किंवा तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला करायचं तर तेवढंही करू शकता. तसंच तर आता बघा मी सगळे मसाले आता मसाल्याच्या डब्यातले मला जेवढे वाटतात आहेत, माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे टाकते. गरम मसाला, जिरे, धनेपूड, हळद टाकत आहे. त्यात तुम्हाला जर जिरे अख्खे टाकायचे असेल तर तेही टाकू शकता तुम्ही, असं काही विशेष नाही आहे. नंतर मीठ टाकायचं आहे. ब्लॅक पेपर माझ्याकडे आहे त्यामुळे मी ब्लॅक पेपर टाकते. ब्लॅक पेपरची टेस्ट थोडीशी वेगळी वाटते म्हणून छान वाटते. चाट मसाला टाकायचा, एक थोडीशी चटपटीत चव आली पाहिजे म्हणून. हे सर्व बॅटर आहे ते आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि राहिलं हे कसं फुगेल किंवा अप्पे कसे तयार होतील याचे पटकन नाही होणार, तर यात काय करायचं आपल्याला इनो टाकायचं आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकून ते ॲक्टिवेट करावा लागतो, कारण फक्त इनो टाकून लगेच काय हे होत नाही, ॲक्टिव्ह होत नाही तो, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि ओवा पण मी टाकलेला आहे थोडासा, कारण गॅस होऊ नये, रव्याचं आपण अप्पे बनवणं त्यामुळे थोडंसं गॅस न होण्यासाठी म्हणून मीठ आणि हे टाकून सरळ मिक्स करायचं. मी सोडाही टाकून घेतला आहे, ती क्लिप थोडीशी माझी मिस झाली आहे म्हणून. आता अप्पे पात्र आहे ते गरम होऊन त्याच्यात मी तेल थोडंसं हे केलेलं आहे आपल्या ब्रशने, जो तेलाचा असतो तो त्या ब्रशने केलेलं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा पसरवू शकता. ज्याच्याकडे ज्याच्याकडे जेवढ्या गोष्टी आहेत त्यातूनही करायचं असं. तर आता मला थोडंसं वाटलं की मोहरी टाकावी, थोडीशी तडतडली की ती थोडंसं छान होतील म्हणून आप्पे. मोहरी टाकलेली आहे, त्यात आप्पे एक एक चमचा टाकायचा आहे. पूर्ण भरून टाकलं तर ते आपल्याला झाकणसुद्धा व्यवस्थित नाही झाकायला येत आणि ते पूर्ण चिटकतं किंवा नंतर पलटून आप्पे टाकतानासुद्धा थोडंसं वेगळं हे होतं, म्हणजे व्यवस्थित करता येत नाही. दोन्ही साईडने हे आप्पे मेन म्हणजे व्यवस्थित भाजायचे आहेत. आता बघा हे साईडने भाजत आहेत, मध्ये थोडेसे बाकी आहेत, तर मी थोडंसं तेल सोडते बघा तुम्ही. आणि एवढे मस्त हे आप्पे होतात की सांगूच शकत नाही. जे ऑइल फ्री खातात किंवा ज्याला कमी ऑइल आवडतात ते. आता इथेसुद्धा मी त्याच्याच आप्प्याच्याच बॅटरचं एक वेगळं असं काहीतरी म्हणलं युनिक करावं, काहीतरी वेगळं, किंवा एक म्हणतात ना ट्रायल केलं मी. आप्पे तेल थोडंसं लावलं, डोशाचा तवा किंवा कोणताही, आणि ते दोन्ही साईडने मस्त बघा भाजून घेतलेलं आहे. जसं आप्प्यात करतो तसं ते आप्पे आहेत ते गोल आकारामध्ये होतील आणि हे आपलं डोशासारखं, पण हेही खूप छान आणि टेस्टी होतं आहे, एकदम भारी. आत्ता आणि आप्पे पण बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त असे सॉफ्ट असे झालेले आहेत. आणि ते तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. सॉस हा चटपटी असतो, कोणाला स्पायसी हवं असतो स्पायसीवाला पण सॉस. तर पोहे आप्पे कसे झालेले?
मस्त झाले. मस्त.
<laughs> छान झालेले ना?
हा.
मस्त एकदम Tasty tasty.
हा. Yes yes.
तर चला मग हे मी आता काल धुवून घेतले होते सर्व सोफ्याचे कवर्स वगैरे सगळे. माझ्याकडे हे असे मी डीमार्टमधून मागवलेले आहेत. तर तुम्ही म्हणसाल आता ही घरी आहे तर एवढं कसं म्हणजे रेडी झाले, तर मी दुसरं शूट करत होते त्यामुळे मग रेडी झाले होते. आणि त्यातच मग बाहेर आलं, लक्षात आलं की मिस्टर येणार आहेत, तर मग सोफ्यावरती कवर लावले पाहिजेत, त्यामुळे मी कवर लावायला घेत आहे. आणि कवर म्हणजे माझे दोन माणसं बसू शकतात असा एक असे दोन सोफे आहेत. तर त्यामुळे मला तीन असं व्यवस्थित बसत नाही, जे तीन ह्याचं आहे तसं बसत नाही. मग मला एक साईड फोल्ड करून मग म्हणजे लावावं लागतं सोफ्याचे कवर. खाली पण म्हणजे बसायच्या ठिकाणी पाठ टेकण्यासाठीचं आहे, ते दोन्ही ठिकाणी मला तसंच करावं लागतं. तुम्ही बघू शकता, तुम्ही दाखवते. आणि हे मी डीमार्टमधून घेतलेले आहेत आणि खूप छान आहेत. असं काही कलर थोडासा जातो बट चांगले आहेत, खूप छान आहेत. आणि मी हे डीमार्टची शॉपिंग केलेली आहे डीमार्टमधूनच आणि खूप मस्त असे आहेत.
एकदम सर्व लावून घेते मी आता आणि मग दाखवते तुम्हाला माझा सोफा पूर्ण. हे बघा, मस्त असे पिलोज पण मी तिथूनच घेतलेले आहेत आणि कॉर्नरच्या पीसला मी लावत नाही, कारण कॉर्नरच्या पीस तसेच कंटिन्युअसली निघून जातात म्हणून नाही लावत. पण मस्त असं टेडगी वगैरे बघा किती छान असं वाटतंय. फक्त एवढंच आहे की थोडासा सोफा जरा जास्त म्हणजे मोठा झालेला आहे, पण सोफा खूप मस्त असा दिसतो. तर चला मग संध्याकाळ झालेली आहे. I think 9:30 वाजले होते. अर्णव वगैरे शाळेतून आला होता. आम्ही बाहेर चाललो होतो. अचानक असं ठरलं की बाबा बाहेर जायचं आहे, तर मग रेडी झालो आणि बाहेर चाललो आहे आता बाईकवरती. मस्त असं कळेल तुम्हाला कुठे चाललो आहे ते. माझा व्लॉग लास्टपर्यंत बघा, मग कळेल नक्कीच. तर फिरायला चाललो, मग जाता जाता थोडीशी शॉपिंग करावी, इकडे तिकडे बघावं म्हटलं. तर एवढे मस्त सुंदर असे कानातले बघून आहे ना, असं वाटतं सगळेच घ्यावे. पण त्यातले मी काय कोणते कोणते घेतलेत ते तुम्हाला नक्की उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल. तर खूप, कारण हा व्लॉग हा खूप मोठा होईल म्हणून. खूप मस्त, मला खूप अप्रतिम आवडले. आणि इथे आता मोमोज घेतले आहेत. अर्णव खात आहे मोमोज, कारण खूप अंधार होता त्यामुळे तो व्हिडिओ असा लाईटच्या ह्याने दिसत नव्हता. डोसा मागवला होता अप्रतिम, आणि दुसरे डोसे जे मागवले होते ते काही असे दाखवता नाही आले मला त्यामुळे. तर आता डोसे वगैरे सगळं डिनर करून आम्ही परत रिटर्न आम्ही घरी जायला निघालो. एवढी मस्त I think 11:30 काहीतरी टायमिंग I think खूप झाला होता. एवढी थंड हवा आणि आमच्या इकडे पूर्ण ग्रीनरी जास्त आहे, त्यामुळे मस्त अशी हवा सुटली होती, छान वाटत होतं. आणि हा व्लॉग आहे तो आता इथेच एंड करणार आहे मी. आणि व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. आणि thank you for माझा.